शेतकर्‍यांचा विकास हाच दत्त कारखान्याचा ध्यास: गणपतराव पाटील. सदलग्यात दत्त साखर कारखाना निवडणूक प्रचार सभा. शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखान्यासाठी 24 जुलै रोजी होणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सदलग्यातील महादेव मंदिराच्या अक्क महादेवी सभा मंडपात प्रचार सभा झाली. गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या 16 अवर्ग उत्पादक सभासद आणि 2 महिला प्रतिनिधी अशा 18 उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं.
कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष गणपतराव पाटील आणि उपाध्यक्ष सदलग्यातील अरुण देसाई यांचेच पॅनेल विजयी होण्यासाठी सदलग्यातील बहुतांशी सर्व सभासदांनी एकदिलाने पाठिंबा व्यक्त केला. यावेळी गणपतराव पाटील म्हणाले, दत्त कारखाना व्यवस्थापन शेतकऱ्यांच्या सर्वकष विकासासाठी सदैव तत्पर असल्याचे प्रतिपादन केलं. हा विकास असाच पुढे नेण्यासाठी कपबशी चिन्हाला मतदान करण्याचं आवाहन केलं. सभेची सुरुवात गणपतराव पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं झाली. अरुण देसाई यांनी प्रास्ताविक केलं. Advocate Ramesh Desai, DS Patil, Kallappa Kamte, Prakash Patil, Makarand Dravid, Annasaheb Kadam, Rajendra Pradhan यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी चंद्रकांत पाटील, ॲडव्होकेट अरुण देसाई, प्रकाश पाटील, बसवराज गुंडकल्ले, अभिजित पाटील, DS Patil, Indrajit Patil, Adinath Gijune, Santosh Navale, Pirgon Patil, Udaykumar Patil, Sumeru Patil, Chetan Patil, Appasaheb Patil, Rajendra Pradhan आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.